श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण आचमन कसे करायचे, आचमनाचे फायदे काय हे आपण पाहिलं. यानंतर आज आपण प्राणायाम म्हणजे काय, प्राणायाम कसा करतात, प्राणायाम का करायचा, प्राणायामांचे काय फायदे आहेत हे आपण आज बघूया. प्राण म्हणजे काय तर जीवनशक्ती, आणि आयाम म्हणजे काय तर नियंत्रण. प्राणाचे नियंत्रण करणे म्हणजे काय प्राणायाम. अन्न, वस्त्र, निवारा, हवा, पाणी, अन्न हे सर्व आपल्या शरीराचे मूलभूत घटक आहेत. एक वेळ आपण अन्न नाही मिळालं जगू शकतो, पाणी नाही मिळालं जगू शकतो, निवारा नाही मिळाला जगू शकतो, पण हवे वाचून, हवेशिवाय म्हणजे वायूशिवाय एक क्षणही जगू शकणार नाही. मग ह्या वायूचे म्हणजे प्राणशक्तीचे नियमन कसे करावे हे आपण आज बघणार आहोत. ज्या वेळेला तुमच्याकडे गुरुजी पूजनासाठी येतात ते तुम्हाला सांगतात, चला यजमान तुम्ही आता प्राणायाम करा. मग का करावा? तर ज्या वेळेला आपण पूजन करतो त्यावेळेला पूजकाचे लक्ष ज्या ठिकाणी पूजन चालू आहे, ज्या देवतेचे पूजन चालू आहे, पूजनासाठी जी काही कृती चालू आहे त्या कृतीकडं, त्या देवतेकडं एकाग्रता होणं आवश्यक आहे. म्हणजे काय तर मनोविकास होणं आवश्यक आहे. हा मनोविकास, ही एकाग्रता जर तुमची झाली तरच पूजन तर व्यवस्थित होतेच आणि पूजनानंतर ईश्वराकडून येणारे जे काय आशीर्वाद मिळतात ते तुम्हाला सहज मिळतात. म्हणून हा प्राणायाम करणे आवश्यक आहे. प्राणायाम हा पूरक, कुंभक आणि रेचक या तीन कृतींनी पूर्ण होतो. पूरक म्हणजे काय तर पूरक म्हणजे श्वास घेणे, कुंभक म्हणजे काय तर श्वास स्थिर करणे, आणि रेचक म्हणजे काय तर श्वास सोडून देणे. हा कसा करायचा तर सर्वप्रथम उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी दाबायची, त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. मनातल्या मनामध्ये श्वास रोखून गायत्री मंत्राचं स्मरण करायचं आणि त्यानंतर श्वास सोडून द्यायचा.
याला एक प्राणायाम म्हणतात. आता या ठिकाणी मी सांगितलं गायत्री मंत्राचं स्मरण करायचं. आता ज्यांना गायत्री मंत्र येत नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आपल्या इष्टदेवताचं स्मरण करायचं किंवा आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं किंवा आपल्या सद्गुरूंचं स्मरण करायचं आणि मग श्वास सोडायचा. ह्याने काय होतं, तर गायत्री मंत्राची शक्ती किंवा ईश्वरीय शक्ती, तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवतेची शक्ती, ज्या सद्गुरूंवर श्रद्धा आहे त्या सद्गुरूंची शक्ती ही आपल्या शरीरामध्ये घेतली जाते आणि आपल्या शरीराचं व्यवस्थितपणे नियमन होतं. तर आता हे प्राणायाम कसा करायचा ते आपण पाहूया. प्राणायाम करण्यासाठी पहिला संकल्प करावा लागतो. तो संकल्प करण्यासाठी एक पळीभर पाणी हातामध्ये घेऊया. प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवता दैवे गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भुः ओम भुः ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम. आपो ज्योतिरसौमृतं ब्रह्म भूर्भुवः सर्वं. आता या ठिकाणी आपण भू भुवा स्वहा महा जनः तपा सत्यम हे जे म्हणते काय आहे, तर ते म्हणजे सत्य लोक आहे. आणि सत्य लोकांचे स्थान आपल्या शरीरामध्येच आहे. ते कुठं आहेत, तर भूलोक हा आपल्या नाभिस्थानाजवळ आहे. भुवालोक हा नाभिस्थानापासून हृदयस्थानापर्यंत जो भाग आहे पोटाचा तिथपर्यंत आहे. हृदयस्थान या स्वलोक आहे, स्वभाग आहे. या ठिकाणी महाभाग आहे. मुखाच्या ठिकाणी जनाभाग आहे. या ठिकाणी तपहा भाग आहे. आणि या ठिकाणी जे सहस्राधार चक्र असतं या ठिकाणी सत्यम भाग आहे. ज्या वेळेला आपण प्राणायाम करतो त्यावेळेला ही शरीरातील स्थानं तर शुद्ध होतच असतात. त्याचप्रमाणे भू भुवा स्वहा महा जनहा तपा सत्यम जे 7 लोक आहेत त्या सातही लोकांमध्ये असलेल्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला सहज मिळतात. आता यामुळे काय काय फायदा आहे, तर पहिला फायदा म्हणजे आपलं मन पूजनाच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी एकाग्रता होतो. मनुष्य साधारणपणे एका मिनिटामध्ये 18 ते 22 वेळा श्वास घेतो. मनुष्याला किती आयुष्य मिळेल हे तो किती वर्ष जगेल किंवा किती महिने जगेल ह्याच्यावर नसतं. तो तो पूर्णपणे हयात असेपर्यंत किती श्वास घेणार आहात यावरती तुमचं जीवन अवलंबून असतं. ज्या वेळेला आपण प्राणायाम करतो त्यावेळेला नकळतपणे हे श्वासांची संख्या ही कमी होते आणि ही कमी झालेली संख्या आपल्याला जे काही श्वास ठरवून दिलेले असतात ईश्वराने आपल्या कर्मानुसार, ते श्वास आपण आयुष्यभर पुरवू शकतो आणि त्यामुळे नकळतपणे दीर्घायुष्य सुद्धा होतं. हा पहिला फायदा. दुसरा फायदा, ज्या वेळेला आपण प्राणायाम करतो त्यावेळेला नुसता श्वास घेत नाही, तर वातावरणातील जी काही प्राणशक्ती असते ती प्राणशक्ती आपल्या शरीरामध्ये आपण घेतो, त्यामुळे श्वसन क्रिया उत्तम होते. जर श्वसन उत्तम असेल तर पचनक्रिया उत्तम होईल, पचनक्रिया उत्तम असेल तर रक्ताभिसरण क्रिया सुरळीत होतील. म्हणजे केवळ प्राणायाम करण्यामुळं श्वसन, पचन आणि रक्ताभिसरण या तीनही क्रिया सुरळीत होतात. अशा प्रकारे हे प्राणायामाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं. म्हणून पूजनाच्या वेळेला प्राणायाम करणं काय आहे, आवश्यक आहे. अशा प्रकारे आज आपण प्राणायाम कसा करायचा, का करायचा, त्याचे फायदे काय हे आपण पाहिले. यानंतरच्या भागामध्ये आपण नियमितपणे पूजन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला ते सर्वांनी कमेंट्समध्ये लिहाच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा आणि पूजा अर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. शुभं भवतु. धन्यवाद.